जीएमसी सांगलीतून नवीन पदभरती जाहीर झाली आहे. आरोग्य क्षेत्रात नोकरी शोधत असाल तर संधी चुकवू नका. विद्यार्थी मित्रांनो, जीएमसी सांगली या जिल्ह्यातून दोनशे त्रेसष्ट पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. येथून मागे पुणे, मुंबई, संभाजीनगर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या आणि आता सांगली जीएमसी ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये गट ड ची दोनशे त्रेसष्ट पदे प्रसिद्ध केली गेली आहेत. अर्ज प्रक्रिया कधीपासून करायची आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे, संपूर्ण माहिती सविस्तर सांगणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण सर्वप्रथम जाहिरात आलेली आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सर्वात पहिल्यांदा अपडेटसाठी अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आता या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तर जाहिरात कुठून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे? वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या थ्रू ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर खाली बघूयात आपण, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, नंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, तसेच पद्मभूषण व वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव, त्यानंतर अधिष्ठाता कार्यालय पंढरपूर रोड मिरज यांच्यासाठी ह्या सगळ्या जागा असणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगली जीएमसी साठी ही पदभरती असणार आहेत. तर आपण इथे खाली बघूयात, गट ड वर्ग क्रमांक चार संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबत ही जाहिरात असणार आहे. तर खाली एकूण पदे बघूयात, किती पदे असणार आहेत. त्यानंतर येथे बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, तर यासाठी एकूण पदे असणार आहेत सत्तेचाळीस पदे असणार आहेत मित्रांनो. या ठिकाणी खाली बघूयात आपण, शिपाई, शव विच्छेदन परिचर, तसेच प्रयोगशाळा परिचर असे एकूण सगळे पदे असणार आहेत. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला पे स्केल दिलेला आहे. तर पे स्केल नुसार वेतन किती मिळणार आहे ते दिलेलं आहे. आणि या ठिकाणी पूर्ण पदे कोणत्या संवर्गासाठी किती पदे असणार आहेत, म्हणजेच जसं की शिपाईसाठी एकूण सहा पदे असणार आहेत, तर एस वन नुसार पे स्केल असणार आहे आणि पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढं तुम्हाला दरमहा वेतन मिळणार आहे. तर आपण खाली बघूयात, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, तर यांच्यासाठी ही सगळी पदे असणार आहेत. तसेच या ठिकाणी तुम्हाला पे स्केल दिलेला आहे आणि सॅलरी दिलेली आहे. तर या ठिकाणी परत बघा, क्ष-किरण परिचर याच्यासाठी एकूण एक पद असला असणार आहे. तर ही एकूण पदे असणार आहेत मित्रांनो, ऐंशी पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर आपण खाली बघूयात, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली. आता यासाठी पदे असणार आहेत कक्षसेवक, पहारेकरी, शिपाई, क्ष-किरण सेवक, स्वयंपाकी, धोबी अशा प्रकारची पदे असणार आहेत. आणि या ठिकाणी पे स्केल दिलेला आहे, तसेच पगार दिलेली आहे. त्यानंतर इकडे सगळी पदसंख्या म्हणजे कोणत्या वर्गासाठी किती पदे असणार आहेत याबाबत संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर नंतर बघूयात आपण एकूण पदे किती असणार आहेत यासाठी. तर पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली याच्यासाठी एकूण एकशे अठ्ठावीस पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर बघूयात आपण आरोग्य शिक्षण पथक तसेच तासगाव याच्यासाठी आपण शिपाई, प्रयोगशाळा परिचर, दंत परिचर, स्वच्छता सेवक, स्त्री कक्ष सेविका, आया याच्यासाठी एकूण पदे असणार आहेत आठ. तर इथे पे स्केल दिलेला आहे, तसेच दरमहा मानधन किती दिलेलं आहे ते बघून घ्या. नंतर खाली बघूयात आपण अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर जाहिरात प्रसिद्ध होण्याचा दिनांक बावीस आठ पंचवीस, म्हणजे ही जाहिरात आजच प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, ही जाहिरात शॉर्ट असणार आहे. आता संपूर्ण जाहिरात आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला वेबसाईटवर भेटून जाईल आणि तसेच आपल्या युट्यूब चॅनलवर सविस्तर व्हिडिओ सुद्धा अपलोड होणार आहे. तर खाली बघूयात अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा आहे. तर अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. अर्ज करण्याची तारीख काय असणार आहे, चौदा सप्टेंबर, म्हणजे सध्याचा अर्ज भरण्यास सुरुवात होणार नाहीये मित्रांनो. तर अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून. तसेच आपण बघूयात अर्ज करण्याची अंतिम दिनांक काय असणार आहे. तर अर्ज करण्याची दि-, अंतिम दिनांक असणार आहे चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे तुमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी खूप टाइम आहे, तर तरी पण तुम्ही घाई करायची आहे. भरूयात नंतर भरूत, आज भरूत असं करत राहायचं नाहीये. तर यासाठी शुल्क किती असणार आहे आपण बघूयात, म्हणजे परीक्षा फी किती लागणार आहे आणि ती भरण्याची अंतिम दिनांक काय असणार आहे. तर परीक्षा फी इथे दिलेली नाहीये, तरी पण दिनांक दिलेला आहे तर चार दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच फॉर्म भरायची शेवटची तारीख आणि शुल्क भरण्याची शेवटची तारीख एकच असणार आहे. परीक्षा ही पूर्ण ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि तुम्हाला हॉल तिकीट म्हणजे परीक्षेच्या प्रवेशपत्र हा तुम्हाला परीक्षेच्या दहा दिवस अगोदर भेटणार आहे. दहा ते सात दिवस अगोदर तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आता आता आपण
Let the breeze tell us where
परीक्षा नेमकं कोण घेणार आहे, तर परीक्षा ही टी सी एस मार्फत होणार आहे.
we can.
त्यानंतर परीक्षेचा pattern काय असणार आहे, तर परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे.
Life's a
नंतर negative marking नसणार आहे.
warm under my
तर या ठिकाणी आता अभ्यासक्रम कसा असणार आहे मित्रांनो ते बघूयात.
clouds moving skipping stones in city
तर मराठी व्याकरण पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण, इंग्रजी व्याकरणासाठी पंचवीस प्रश्न असणार आहेत तर पन्नास गुण असणार आहेत.
Let's write
त्यानंतर सामान्य ज्ञान आणि चाला चालू घडामोडीसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत. त्यानंतर गणित बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत. एकूण शंभर गुण असणार आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला दोनशे मार्क्स मिळणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला वेळ हा नव्वद ते एकशे वीस मिनिटे मिळणार आहे फक्त. त्यामध्ये तुम्हाला सगळा पेपर सोडवायचा आहे आणि
we can make.
पंधरा सेकंदामध्ये तुमचा एक प्रश्न सोडवणं हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्हाला खूप सारा सराव करणे गरजेचं आहे मित्रांनो, कारण सरकारी नोकरी ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. परत बघूयात आपण आता ही जाहिरात एकदम सविस्तर अपलोड झाल्याच्या नंतर आपण तुम्हाला लगेच सविस्तर व्हिडिओ पण देणार आहोत, त्यामध्ये तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओची क्लिअरिटी स्पष्ट दिसत नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलची क्वालिटी एच डी करून बघू शकता. तसेच मी तुम्हाला पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर देणार आहे. आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर पण तुम्हाला पी डी एफ उपलब्ध होणार आहे. तसेच आज संध्याकाळपर्यंत सविस्तर जाहिरातच येणार आहे, तर नंतर तुम्हाला लगेच व्हिडिओ मार्फत सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे मी. ज्यांना या नोकरीसाठी अर्ज करायचा आहे त्यांनी सविस्तर जाहिरात आल्यावर ऑफिशियल साईटवर बघून घ्या. अशाच भरतीच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.